चला तर आज आपण बनवूया खमंग ढोकळा. त्यासाठी येथे मी 2 वाटी बेसन घेतले आहे, ते चाळून घेऊ. बेसन चाळल्यामुळे ढोकळा हा व्यवस्थित फुलतो. त्यामध्ये 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ घालून मिक्स करू. नंतर थोडे थोडे पाणी घालून 4-5 मिनिट एकाच दिशेने फेटून घेऊ. बॅटर फेटण्यासाठी 1.5 वाटी पाणी लागले आहे. आता बॅटर व्यवस्थित फेटून झाले. 3-4 मिनिट झाकण ठेवून साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत एका कुकरमध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवू. पाणी गरम झाले. आता झाकून ठेवलेले बॅटरमध्ये 2 चमचा तेल, 1 चमचा खाण्याचा सोडा घालून 3 मिनिट फेटून घेऊ. तेल लावलेल्या कुकरच्या भांड्यामध्ये बॅटर घालून कुकरमध्ये ठेवून शिट्टी न लावता झाकण लावून 30 मिनिटं वाफवून घेऊ. 30 मिनिटे झाले आहे. ढोकळा मस्त वाफलेला आहे. ढोकळा थंड होईपर्यंत फोडणी तयार करू. कढईत 1 चमचा तेल, 1 चमचा मोहरी, कढीपत्ता, उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा साखर, अर्धा चमचा हिंग, 2 चमचे पांढरे तीळ, 2 चमचा लिंबूचा रस घालून मिक्स करू. 1 ग्लास पाणी घालून उकळून घेऊ. आता ढोकळा कापून घेऊ. तुम्ही बघू शकता ढोकळा किती छान जाळीदार, किती छान फुगलेला आहे, जाळीदार पण झालेला आहे. ढोकळ्यावर फोडणी घालून घेऊ. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.